नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीमधील रिव्हिजनमध्ये इयत्ता सातवीचा LCM आणि HCF हा चॅप्टर पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. हे पहा, यासाठी आपल्याला एक संकल्पना माहीत पाहिजे, ती आहे को प्राईम नंबर्सची. यापूर्वी पण आपण फ्रॅक्शनच्या ॲडिशनमध्ये सी टाईपमध्ये पाहिलं होतं को प्राईम नंबर्स म्हणजे काय. तर तुम्हाला माहिती आहे, ज्या दोन संख्यांना फक्त एकने भाग जातो, आठवतंय? ज्या दोन संख्यांना फक्त एकने भाग जातो त्या संख्यांना को प्राईम नंबर्स म्हणतात, बरोबर? आणि आता पहा, आपल्याला लसावी काढायचा आहे, तर इथं आपण ट्रिक लक्षात ठेवायची, एल फॉर लसावी आणि एल फॉर लास्ट पर्यंत, आणि एम फॉर मसावी आणि एम फॉर मध्येच, लक्षात ठेवा. हे एम फॉर मसावी, एम फॉर मध्येच, या दोन गोष्टी लक्षात ठेवा, तुम्हाला कळेल. पहा, आता समजा आपल्याला 30 आणि 45 या दोन संख्यांचा आपण काय करू, आता अगोदर लसावीचं पाहू. ओके, अगोदर आपण मसावीचं पाहू. ओके, आता पहा, ह्या दोन संख्यांचा आपल्याला मसावी काढायचा आहे. तर मसावी काढण्यासाठी आपण ही फॅक्टर मेथड यूज करू. आता आपल्याला ह्या दोन संख्यांमध्ये ह्या दोन्हींना पण भाग जाणारी संख्या पाहायची, एक सोडून. पहा आता ह्या दोन संख्यांना भाग जाणारी संख्या, आता आपण कसोट्यांचा पण व्हिडिओ पाहिलेला आहे, ज्यांनी कसोट्यांचा व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी तो व्हिडिओ पुन्हा एकदा पाहून घ्या, सगळ्या कसोट्या रिवाईज करा आणि मग लसावी मसावीला सुरुवात करा. आता पहा, ह्या दोन संख्यांना एक सोडून इतर कुठल्या संख्येने भाग जातोय का, तर जातोय. आता ह्या दोन संख्यांचं पहा, शेवटी 0 आहे, शेवटी 5 आहे, म्हणजे ह्याला 5 ने भाग जातोय. मग आपण काय करायचं, इथं 5 लिहायचं. आता 5 ने ह्यांना भागायचे, मग ऍक्च्युअल असा भागाकार करत बसायचं नाही आपल्याला, 5 सख 30 हे असं करत बसायचं नाही. तुम्ही काय करायचंय, हा जो 5 सख 30 आहे तर इथे लिहायचे 5 सख 30, हा फक्त भागाकार इथे लिहा, बाकी ही कुठलंही काहीही लिहायची गरज नाही. मग आता हा 5चा पाडा 45 पर्यंत म्हणा, 5 9 45. आणि पुन्हा एकदा सांगतोय, इथं जी संख्या लिहाल तुम्ही तिने याला पूर्ण भाग जायला पाहिजे आणि या पण संख्येला पूर्ण भाग जायला पाहिजे. आता हे जे उत्तर आले तुमचं भागाकार आले, ह्या भागाकार असणाऱ्या दोन संख्यांना पुन्हा कुठल्या संख्येने भाग जातोय का हे पाहायचंय तुम्हाला. तर मग पहा, आता 3ची कसोटी जर लावली, 2ने काही भाग जात नाही, मग 2ने भाग जात नाही कारण की इथं 6 आहे पण इथं 9 आहे, मग 2ने जात नाही तर 3ने पाहू आपण. मग 3ने भाग जातोय ह्याला, इथं 6 आहे इथं 9 आहे, मग 3च्या पाड्यातल्या संख्या आहेत, तर मग 3 दुने 6 आणि 3 त्रिक 9. ओके, आता पहा, ह्या दोघांना भागल्याच्या नंतर जे उत्तर आले ना, तर ह्या दोन संख्यांना भाग जाणारी कुठली संख्या आहे बघा बरं. आपण बघू दोन्ही ह्याला जातोय पण याला जात नाही. बरं, 3ने बघू, 3ने याला जातोय पण याला जात नाही. मग आता ह्या दोन संख्यांना भाग जाणारी कुठली संख्या नाही, फक्त एकच आहे. मग आता तुम्ही बघितलं ना, फक्त एकने भाग जात असेल तर त्या संख्यांना म्हणतो आपण को प्राईम नंबर्स. मग जिथं तुम्हाला को प्राईम नंबर्स येतील तिथं तुम्ही मध्येच सोडून द्यायचे. हा जो शब्द आहे ना मध्येच, तर मध्येच कधी सोडून द्यायचे? नाही तर तुम्हाला वाटेल आता मला सोडून द्यायचं तर मग देतो सोडून मध्येच, असं तुम्हाला वाटेल तेव्हा नाही सोडून द्यायचं. हे मध्येच म्हणजे काय, जिथं तुम्हाला को प्राईम नंबर्स मिळतील, जिथं तुम्हाला को प्राईम नंबर्स आढळतील तिथून वरती मध्येच सोडून द्यायचं आणि ह्या दोघांचा गुणाकार केला की मध्येच सोडून दिल्यावर मसावी मिळणार आहे. मग आता तुम्हाला HCF जर काढायचा असेल तर ह्या दोन संख्यांचा जर गुणाकार केला तुम्ही अवयवांचा 5 आणि 3 तर आन्सर आलं 15. आणि ह्या म्हणजे 30 आणि 45 ह्यांचा HCF, ज्याला की मराठीमध्ये तुम्ही काय म्हणता मसावी. आणि हे बघा बऱ्याचशा मुलांना घोळ होतो, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, एल फॉर लसावी, एल फॉर LCM आणि मसावीला एच असतं. पण आपण जर नीट बघितलं तर हे एच ला आपण जर थोडं असं केलं तर हे म होतंय की नाही बघा तुम्ही. तर मसावीला इंग्लिशमध्ये HCF म्हणतात, मसावीला इंग्लिशमध्ये HCF म्हणतात, हे लक्षात ठेवा. मग आता मसावी 15 आला, समजतंय तुम्हाला? पुन्हा एकदा बघा, ज्या दोन संख्यांचा मसावी काढायचा आहे त्यांचे अवयव पाडायचे. ह्या दोन संख्यांना एक सोडून दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जातोय का पाहायचं. तर मला संख्या सापडली 5, मी 5नी भागलं 30ला तर 6 आलं, 5नी भागलं 45ला तर 9 आलं. पुन्हा 6 आणि 9 या दोघांना भाग जाणारी संख्या मला 3 सापडली, मग मी 3नी पण भागलं, 3 दुने 6 आणि 3 त्रिक 9. आता ह्या दोघांना भाग जाणारी संख्या मी पाहिली तर मला कुठली संख्या सापडली नाही, यांना फक्त एकने भाग जातोय, इतर कुठल्या संख्येने भाग जात नाही. म्हणजेच या संख्या आहेत तुमच्या को प्राईम नंबर्स. आणि जेव्हा तुम्हाला को प्राईम नंबर सापडतील, आढळतील, तिथंच तुम्ही थांबायचे. तर मध्येच थांबल्याच्या नंतर वरच्या संख्यांचा गुणाकार म्हणजे तुमचा मसावी आहे. मग या ठिकाणी मी 5 आणि 3चा गुणाकार केला तर मला 15 मिळाले, जो की माझ्या 30 आणि 45चा मसावी आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण मसावी काढायचा आहे. आपण आणखी एक उदाहरण मसावीचं पाहू, नंतर लसावी पाहू. चला आपण आता 25 आणि 140 या दोघांचा मसावी पाहू. ओके, आता पहा आपल्याला सुरुवात कुठून करायची, 1 पासून पुढं करायची, 1ला नाही पाहायचं आपल्याला, पण 2 पासून पुढं. आणि इथं शक्यतो मूळ संख्यांनी भाग देतो आपण. मग आता पहिली मूळ संख्या कोण आहे, 2. मग 2ने भाग जातोय का बघा ह्याला, सॉरी जात नाही भाग, कारण की इथं युनिट प्लेसला 5 आहे आणि इथं 0 आहे. ह्याला 2ने भाग जातोय पण ह्याला काही जात नाही. मग 2ने नाही तर 3ने देऊन पहा, 3ची कसोटी आहे आडवी बेरीज करावी लागते. मग 5 आणि 2 7, मग येत नाही. हे 4 ह्याला पण जात नाही 3नी आणि ह्याला पण जात नाही. कुठल्याही एकाला नाही गेलं की दुसऱ्याला बघायची गरज नाही. 4ने बघू आपण, चारची नाही, पाचची कसोटी बघू आपण. पाचने, हा याच्या युनिट प्लेसला 5 आहे, याच्या युनिट प्लेसला 0 आहे. आणि तुम्हाला माहिती आहे पाचची कसोटी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असतं त्या संख्येला 5ने निशेष भाग जातो. मग आपण 5ने भाग देऊ आता. 5 5 25 आणि आता इथं जर भागलं तर 5 दुने 10. आता ह्या 14साठी 10चा भाग बसला, खाली 4 राहिले, मग हे 4वर 0 आला तर 40 झाले. मग 5 8 40 हे तुमचे भागाकार झाले. आता 5ला आणि 28ला भाग जाणारी संख्या शोधा बरं. तर कुठली संख्या नाही, 5ला 5ने भाग जातोय पण 28ला 5ने भाग जात नाही, 28ला 2ने भाग जातोय पण 5ला जात नाही, 2ने 3ने, 3ने तर दोघांना जात नाही, 4ने, 4ने ह्याला भाग जातोय पण ह्याला जात नाही. म्हणजे ह्या दोन संख्यांना भाग जाणारी संख्या फक्त एक आहे आणि मग ह्या दोन संख्या को प्राईम आहेत. आता को प्राईम आल्याच्या नंतर तुम्हाला म्हणलं मी मध्येच थांबायचं, मध्येच थांबलं की मसावी निघतो. मग आता को प्राईम आढळल्या तर इथं वरती थांबा, तर मग वरच्या संख्यांचा गुणाकार करा. आता संख्यांचा गुणाकार करायला फक्त एकच संख्या आहे 5, म्हणून तुमचा ह्या 25चा आणि 140चा HCF म्हणजेच मसावी आला 5. समजतंय का? तर अशा पद्धतीने तुम्हाला दिलेल्या दोन संख्यांचा मसावी काढायचा आहे. ओके, नाही समजलं तर आणखी एकदा व्हिडिओला रिपीट करून पहा. ह्याच्यावरचे काही आधारित गणित मी तुम्हाला देईल, ते तुम्ही करायचे आहेत. आता आपण LCM बद्दल माहिती पाहिली, आता आपण HCF बद्दल माहिती पाहिली, आता आपण LCM बद्दल माहिती पाहू, ज्याला की तुम्ही मराठीमध्ये म्हणता लसावी, है ना. L for LCM, L for लसावी आणि L for last पर्यंत, है की नाही. मग लास्ट काय आता बघा, आता समजा आपल्याला 20 आणि 35 या दोघांचा लसावी काढायचा आहे. ओके, मग इथं पण आपल्याला अवयवच पाडायचे आणि अवयवाला सुरुवात मूळ संख्येनेच करायची, 2 3 5 7 11 13. ओके, मग आपण काय करू आता, या दोघांना भाग जाणारी संख्या पाहू. 2 ने तर काही दोघांना भाग जात नाही, 3 ने जात नाही, 5 ने जातोय पहा. मग 5 ने भाग दिला तर 5 चौक 20 आणि 5 7 35. ओके, आता मसावीमध्ये काय होत होतं, इथं को प्राईम नंबर आहेत बघा ह्या दोन्ही, ह्यांना दोघांना भाग जाणारी संख्या कोणतीच नाही, ह्यांना फक्त एकने भाग जातो, ह्या को प्राईम नंबर आहेत. मग इथं तुम्हाला काय करत होतो मी, म्हणत होतो की इथं स्टॉप करा आणि मध्येच थांबा. आता मध्ये थांबायचं नाही. इथं काय शब्द आहे आपला, आता मध्येच कधी होतं, मसावीच्या वेळी. आता तुम्ही काढता LCM लसावी, तर L for लसावी, L for last पर्यंत. आता ह्यांचे अवयव तुम्हाला लास्ट पर्यंत काढत जायचे आणि एकच आणायचे, लक्षात घ्या. मग आता ह्या दोघांना जर भाग जात नसेल कुठल्या संख्येने तर एका एकाला भाग जातोय का बघा. बरं, मग आपण काय करू, 4चा विचार करू. 4ला 2 ने भाग जातोय. बरं, मग बे दुने 4. आता ह्याला भाग गेला तर ह्याला भाग जाण्यासाठी आपण 2 आणला होता, ह्याला काही 2 भाग जात नाही, तर ह्याला जशाच तसं खाली उतरवा.
जशाच तसं खाली लिहा. बरेचसे मुलं काय करतात, मग इथं पण एक लिहून टाकतात. 2ला 2नी 7ला भाग गेलाय का, तुम्ही एक कसं काय लिहिता? मग इथं आता 7 झालं, पुन्हा ह्या 2लाच भाग द्या, 2नी भाग दिला तर बे एक बे. हे पहा लास्ट पर्यंत तुम्हाला एक आणायचंय, लक्षात आलंय का? लास्ट पर्यंत एक आणायचंय म्हणून लसावीला लास्ट पर्यंत. आता हे 7ला भाग जात नाही दोन्ही, म्हणून जशाच तसं लिहिलं. आता एकचा विषय संपलेला आहे, ह्या 7ला भाग जाणारी संख्या 7च आहे, मग 7ने भागायचं आणि एक आणायचं. बघा इथं पण शेवटी ह्याच्या लाईनचा शेवट एकने झालाय आणि ह्या पण लाईनचा शेवट एकने झालाय, लास्ट पर्यंत आपण एक आणलंय म्हणून इथं लास्ट शब्द आहे. L for LCM, L for लसावी, एल फॉर लास्ट पर्यंत अवयव पाडायचे. आणि मग जेव्हा तुम्हाला दोन्हीला पण भाग जाणारी संख्या सापडत नाही तेव्हा एका एकाचाच विचार करून त्याला एक बनवायचं आणि एका एकाचाच विचार करून त्याला एक बनवायचं. ज्याला भाग जात नाही त्याला जशाच तसं खाली लिहायचं, ज्याला भाग जात नाही त्याला जशाच तसं खाली लिहायचं. आणि आता तुम्हाला 20 आणि 40 LCM आहे समजा, LCM of 20 and 35 is equal to ह्या अवयवांचे जे आहे तिथं दिलेले ह्या सगळ्यांचा गुणाकार करायचा आहे, तो तुमचा LCM असणार आहे, तो तुमचा लसावी असणार आहे. मग इथं तुम्हाला 5ने 2ने 2ने आणि 7ने गुणायचे. आता अशा अवयवांचा गुणाकार करताना कधी पण 5 दुने 10 हे अवयव पाडायचे, म्हणजे ह्यांचा दोघांचा गुणाकार करायचा आणि तो बाजूला ठेवायचा 10, आणि ह्या दोघांचा करा आता 7 दुने 14, 14 आहे 140. तर बघा 20 आणि 35 यांचा लसावी तुम्हाला 140 आलेला आहे. समजलंय? हे लिहून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या. त्याच्यासारखं आणखी एक एक्झाम्पल आपण मसावीचं पाहू आणि मग आपण थांबूया. यावर आधारित देखील मी तुम्हाला 30 गणित पाठवणार आहे, ते तुम्ही घरी करायचे. पहा आपण पाहतोय लसावी कसा काढायचा आहे. ओके, आता आपण काढूया 15 आणि 40 यांचा लसावी काढू, 15 आणि 40. मग पहा आता ह्यांचे अवयव पाडायला सुरुवात करू आपण. दोघांना भाग जाणारी संख्या आहे 5, मग 5 ने भागलं तर 5 त्रिक 15, 5 8 40. आता पहा ह्या दोन संख्यांना भाग जाणारी संख्याच नाही, पण आपल्याला काय करायचं लास्ट पर्यंत अवयव पाडायचेच. मग दोघांना भाग जाणारी संख्या नाही तर आपण एकाचाच विचार करू, 3चा विचार करू. मग 3ने जर 3ला भागलं तर 1 आलं, ह्याचा विषय संपला. आता 3ने 8ला भाग जात नाही, मग ज्याला भाग जात नाही का त्याला जशाच तसं खाली लिहायचं, हे ठरलेलं आहे आपलं. आता 8ला भागू आपण, 8ला 2ने भाग जातो, मग बे चोक 8, पुन्हा 4ला भाग देऊ, बे दोने 4, पुन्हा ह्या 2ला भाग देऊ, बे एक बे. बघा इथं पण शेवटला 1 आणलंय आणि ह्याच्या पण शेवटी 1 आणलंय. मग आता तुम्हाला LCM of 15 and 40 तर ह्या सगळ्यांचा गुणाकार करावा लागेल. मग 5 multiplied by 3 multiplied by 2 multiplied by 2 multiplied by 2. आता तुम्हाला मागाशीच काय सांगितलं मी की 5चा आणि 2चा गुणाकार आहे ना तो एका बाजूला ठेवून द्या, कारण की त्यांचा गुणाकार 10 येतो आणि 10ने कुठल्या संख्येला गुणायचं म्हणजे फक्त 10 वरचं 0 त्याच्यावर ठेवायचं. मग इथं आहे 3, इथं आहे 2 आणि इथं आहे 2. मग 3 दुने 6, 6 दुने 12 आणि हे 10 वरचं 0 ठेवलं तर 12 वर 120, म्हणजे 15 आणि 40 यांचा लसावी आहे 120. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण इयत्ता 7वीच्या LCM आणि HCF या चॅप्टरबद्दल रिव्हिजन या ठिकाणी पाहिलेले आहे. मी तुम्हाला HCFचे 30 गणित, LCMचे 30 गणित देतो, ते तुम्ही उद्या सोडवायचे आहेत. जर काही अडचण आली कुठल्या गणितामध्ये तर मला तसं कमेंट बॉक्समध्ये कळवा, आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याच्यावर चर्चा करू. धन्यवाद.